नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तर तो जमा झालेला आहे. परंतु बऱ्याच शेतकरी म्हणजे आपण जो व्हिडिओ टाकलेला आहे तर नमोचा हप्ता जमा झाल्याचा, तर त्या व्हिडिओ खाली अनेक अशा कमेंट्स आहे की ताई आमच्या खात्यामध्ये आजच नमोचा सहावा हप्ता जमा झाला किंवा कालच जमा झाला, आज त्वरित आमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. परंतु काही शेतकरी बांधवांचे असेही कमेंट्स आहे की ताई आमच्या जिल्ह्यामध्ये अद्यापही शेतकरी जो नमोचा सहावा हप्ता आहे तर तो जमा झालेला नाही. तर मग ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा सहावा हप्ता हा जमा झाला नाही त्या शेतकरी बांधवांनी नक्की काय करायचं आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता बरेच अकोला जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर अशा बरेच जिल बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कमेंट्स आहे की ताई आमच्या खात्यामध्ये नमोचा सहावा हप्ता प्रत्येकी दोन हजार रुपये जमा झालेले आहेत. परंतु नाशिक जिल्हा असेल, त्यानंतर यवत सॉरी कोल्हापूर जिल्हा असेल, तर अशा जिल्ह्यांमधून कमेंट्स आहे किंवा शेतकरी बांधवांच्या कमेंट्स आहे की ताई आमच्या खात्यामध्ये अद्यापही नमोचा सहावा हप्ता हा जमा झालेला नाही. तर मी त्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते की अगोदर तुम्ही तुमच्या P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुमचं स्टेटस चेक करायचं आहे. त्यामध्ये तुमची आधार लिंक आहे का, तुमची ई के वाय सी कंप्लीट आहे का, त्यानंतर तुमचा लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील येस आहे का, हे तीनही प्रॉब्लेम जर तुमचे येस असतील तर आणि तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही आहे. तुम्हाला फक्त वेट अँड वॉच म्हणजे तुम्हाला फक्त आणि फक्त वाट बघायची आहे, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये येत्या एक दोन दिवसांमध्ये नमोचा सहावा हप्ता हा जमा होईल. कारण शेतकरी मित्रांनो, आता ज- काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि आणि आम्ही यापूर्वी प्रत्येक व्हिडिओमध्ये अगदी अचूकपणे सांगत होतो, म्हणजे प्रत्येक सोशल मीडियावरील यूट्यूबर हे अचूकपणे सांगत होते की तुमची ई के वाय सी कंप्लीट ठेवा, तुमचा आधार हे बँकेला लिंक आहे की नाही तेही चेक करून घ्या, त्यानंतर तुमचा लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील येस आहे की नाही ते चेक करून घ्या. परंतु काही शेतकरी बांधव याकडे दुर्लक्ष करतात आणि मग याचा परिणाम ज्यावेळेस तुम्हाला हप्ता भेटायचा असतो त्यावेळेस तो तुमच्या खात्यामध्ये येत नाही. कारण शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला जे हप्ते भेटत असतात तर ते डायरेक्ट डीबीटीद्वारे आपल्या खात्यात ट्रान्सफर होत असतात आणि या जर तुम्ही जर ज्या चुका केलेल्या असतील तर या चुका केलेल्या असल्यामुळे तुमच्या खात्यामध्ये तो हप्ता येत नाहीये. परंतु जर तुम्ही कुठल्याही प्रकारची चूक तुमच्या स्टेटसमध्ये नसेल, म्हणजे हे तिन्ही प्रॉब्लेम जर तुमचे येस असतील तर एक दोन दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये नमोचा सहावा हप्ता हा प्रत्येकी दोन हजार रुपये येऊन जाईल. त्या शेतकऱ्यांना काहीही काळजी करण्याची गरज नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांचे हे तिन्ही प्रॉब्लेमपैकी एक जरी प्रॉब्लेम नो असेल तर त्यांनी ते दुरुस्त करून घेणं आवश्यक आहे, जेणेकरून येणाऱ्या काळासाठी, येणाऱ्या हप्त्यांसाठी तुम्ही पात्र ठराल, तुम्हाला येणारा हप्ता मिळण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही नमोचा सहावा हप्ता आलेला नाही तर त्यांनी टेन्शन घ्यायचं नाही, त्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर हा हप्ता जमा होऊन जाईल. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.